धाकटे पंढरपूर श्री क्षेत्र Umbraj येथील भव्य दिव्य सोहळ्याला अवघे 2 दिवस बाकी. कंधार तालुक्यात असलेल्या श्री क्षेत्र Umbraj हे धाकटे पंढरपूर म्हणून ओळखले जाते. येथे श्री संत सद्गुरू नामदेव महाराज व विठ्ठल रुक्मिणी मंदिर कलशारोहण सोहळ्यानिमित्त 27 फेब्रुवारी ते 6 मार्च दरम्यान 108 कुंडी विष्णुयाग यज्ञ, अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा सोहळा भक्तांच्या डोळ्याचे पारणे फेडणारा असणार आहे. यासाठी श्री संत नामदेव महाराज संस्थानचे मठाधिपती Eknath Maharaj यांनी मोठ्या संख्येने भक्तांनी यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे. गुरुवारी 27 फेब्रुवारीपासून अखंड हरिनाम सप्ताह सुरू होत आहे. या सप्ताहात दररोज विविध धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहेत. यावेळी आंतरराष्ट्रीय कथा प्रवक्ते देवकीनंदनजी ठाकूर महाराज यांच्या वाणीतून 7 दिवस कथा सांगितली जाणार आहे. तसेच विविध कीर्तनकार समाज प्रबोधन करणार आहेत. यासाठी 1 एकरवर यज्ञ मंडप तर 15 एकरवर कथा मंडप उभारण्यात आला आहे. या सप्ताहामध्ये रक्तदान आणि आरोग्य शिबिराचे आयोजनही करण्यात आले आहे. शुक्रवारी 28 फेब्रुवारी रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे आदीसह Nanded लातूर जिल्ह्याचे आजी माजी खासदार, आमदार यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. मंगळवारी 4 मार्च रोजी दुपारी 12:35 श्री शारदापीठ द्वारकाधाम गुजरातचे जगद्गुरू शंकराचार्य स्वामी सदानंद सरस्वतीजी महाराज व शांती ब्रह्म मारुती बाबा कुहेकर यांच्या हस्ते कलशारोहण सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यासाठी अनेक साधू संत महंत यांची विशेष उपस्थिती असणार आहे आणि हेलिकॉप्टरमधून श्री संत सद्गुरू नामदेव महाराज मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर व कथा मंडपावर पुष्पवृष्टी देखील करण्यात येणार आहे. आज मी जिथे आहे ते म्हणजे ठिकाण धाकटे पंढरपूर Umbraj येथे. कंधार तालुक्यात असलेले हे एक छोटंसं गाव आणि येथे महंत Eknath Maharaj यांच्या कृपा आशीर्वादाने 27 फेब्रुवारीपासून ते 5 मार्चपर्यंत 108 कुंडी महायज्ञ पार पडणार आहे.